श्री स्वामी समर्थ. 7 सप्टेंबर म्हणजे आज भाद्रपद शुद्ध पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण पूर्ण भारतात दिसणार आहे. ग्रहणाचा स्पर्श रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी होणार आहे, तर ग्रहण मोक्ष रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी होणार आहे. ग्रहणाचा पर्वकाल हा 3 तास 30 मिनिटे राहील. ग्रहणाचे वेध रविवार 7 सप्टेंबर म्हणजे आज दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून लागणार आहे. ग्रहण मोक्षापर्यंत राहणार आहे, म्हणजेच रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत ग्रहणाचा वेध पाळावा. आता आपण ग्रहणाचे फळ हे राशीनुसार कसे आहे ते बघूया. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फल आहे आणि मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फल आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशीच्या व्यक्तींनी व गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. आता आपण राशीनुसार चंद्रग्रहण मंत्र जप कोणता करावा हे बघूया. मेष राशी, ओम नमः शिवाय शिवाय नमः. वृषभ राशी, ओम श्रीं श्री महालक्ष्मी नमः. मिथुन राशी, ओम नमो भगवते वासुदेवाय. कर्क राशी, ओम गम गणपते नमः. सिंह राशी, महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षीयमामृतात् या मंत्राचा जप करावा. कन्या राशीने ओम हम हनुमते रुद्रात्मकाय नमः. तूळ राशी, ओम क्लीम क्लीम श्रीकृष्णाय नमः. वृश्चिक राशी, ओम ह्रीं महाभैरवाय नमः या मंत्र जप करावा आणि रुद्राक्षाची माळेने मंत्र जप करावा. धनुराशी, ओम ह्रीं श्रीं बृं बृहस्पते नमः. मकर राशी, माता महालक्ष्मीचा मंत्र ओम श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. कुंभ राशी, ओम प्राम प्रीम प्रोम शम शनैश्वराय नमः. मीन राशी, चंद्रग्रहणामध्ये ओम बृं बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरस्चरण ग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करा. गर्भवतींनी ग्रहण पर्व काळात म्हणजे रात्री 9 वाजून 27 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत या 3.5 तासाच्या काळात पाणी पिणे, जेवण करणे, झोपणे, मलमूत्र ही कर्मे करू नयेत. ग्रहण पाहू नये, बाहेर जाऊ नये, पायाची अडी घालून बसू नये, मांडी घालून किंवा सुखासनात बसावे किंवा खुर्चीवर बसावे आणि झोपू नये. देवघरासमोर बसून संतान गोपाळ मंत्र याचा जप करावा. जमेल तसे नामस्मरण, जप, स्तोत्र वाचन करावे.